कुठल्याही प्रकारची टेस्टिंग पावडर न वापरता वरून मस्त क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट व्हेज manchurian ड्राय घरच्या घरी कसे बनवायचे ते आज आपण पाहतोय. आपण नेहमी मुलांना बाहेरचे मंचुरियन खायला देतो, पण त्यात टेस्टिंग पावडरचा वापर केलेला असतो. त्यामुळे आपण जर मुलांना घरच्या घरी असे मंचुरियन बनवून दिले तर ते आवडीने खातील. तर मंडळी चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी ते मी कोबीचा गड्डा घेतलेला आहे. तर गड्डा घेताना शक्यतो ताजा फ्रेश घ्या, त्यामुळे मंचुरियन खूप छान होतात आणि त्याचा वाससुद्धा येत नाही. जर आपण जुना गड्डा घेतला किंवा शिळा घेतला तर त्याचा उग्र असा वास येतो, त्यामुळे शक्यतो ताजाच गड्डा घ्या. याला मी बारीक असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि बारीक असं कट करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे बारीक असा गड्डा करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अद्रक आणि लसणची मी बारीक अशी पेस्ट केलेली आहे, ती घालायची आहे. आता यानंतर इथे मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर इथे 1 चमचा चिली सॉस घातलेला आहे. आता यामध्येच 1 चमचा आपण सोया सॉससुद्धा घालायचा आहे. आता हे घालून आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं मी लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, यामुळे मंचुरियनला खूप छान असा रंग येतो. आपल्याला इथे कलर वापरायची काहीच गरज नाही आहे. त्यामुळे आता याला चांगला असा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. त्या कोबीला चांगला असा मसाला लागला गेला पाहिजे, त्या पद्धतीने याला चांगला आपण मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने. आता यानंतर इथे मी 1 वाटी मैदा घातलेला आहे आणि 1 वाटीच आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. पण तुम्ही गड्डा किती मोठा किंवा छोटा घेताय त्यानुसार इथे कॉर्नफ्लॉवरचं आणि मैद्याचं प्रमाण आपण कमी जास्त नक्कीच करू शकतो. त्यानुसार इथे क्वांटिटी आपण कमी किंवा जास्त वाढवायची आहे किंवा कमी करायची आहे. आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने घट्टच याचा गोळा बनला पाहिजे, पातळ करू नका, नाहीतर एकदम मंचुरियन जे होतात ते क्रिस्पी होत नाहीत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. अगदी गोल असा बॉल तयार झाला पाहिजे अशा पद्धतीने. तर आता इथे सुरुवातीला आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर तेल गरम करताना सुरुवातीला कडक असं गरम करायचं आहे आणि जसं तेल गरम होईल त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे. आता कमी गॅसवरती आपल्याला छान असे हे मंचुरियनचे बॉल तळून घ्यायचे आहेत. जर आपण गॅस जास्त ठेवला तर काय होतं, वरतून बॉल हे तळल्या जातात पण आतून ते कच्चेच राहतात. त्यामुळे सुरुवातीला गरम करायचं तेल जास्त आणि नंतर कमी गॅसवरती छान असे हे मंचुरियनचे बॉल आपल्याला तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतून आणि वरून दोन्ही साईडनी हे मस्त सॉफ्ट आणि क्रिस्पी तयार होतात तळून. अगदी आपण बाहेर हॉटेलमध्ये खातो किंवा रेस्टॉरंटमध्ये खातो त्याच पद्धतीने हे मंचुरियनचे बॉल बनून तयार होतात. आता ह्याला साईडला काढून ठेवूया.
तर इथे मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. 1-2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात अद्रक आणि लसूण बारीक असा कट करून घातलेला आहे. लगेच आपल्याला त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा आणि मिरची घालायची आहे. आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम कमी नाही ठेवायची आहे, जास्तच ठेवायची आहे, कारण कुठलाही चायनीज पदार्थ बनवताना त्यामध्ये स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आपल्याला गॅस हा हायच ठेवायचा असतो, त्यामुळे कमी करू नका, जास्त गॅसवरतीच करा. आता यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली शिमला, गाजर आणि पत्तागोबीसुद्धा मी घातलेली आहे. एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला जास्तच ठेवायची आहे. हाय फ्लेमवर याला चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे छान असं परतलं जातं. आणि त्यानंतर इथे मी कांद्याची पात म्हणजे स्प्रिंग ओनियन घातलेली आहे थोडीशी, तिला पण आपण असं बारीक कट करून घ्यायचं आहे आणि याला परतवायचं आहे. आणि थोडासा चिमूटभर इथे मी काळी मिऱ्याची पूड घातलेली आहे, यामुळे खूप छान अशी मंचुरियनला टेस्ट येते. आता यामध्ये 1 चमचा सोया सॉस, टोमॅटो सॉस आणि ग्रीन सॉससुद्धा मी घातलेला आहे. तर तिखटाचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त नक्कीच करू शकता. मी 1-1 चमचा घातलेला आहे सगळं. आता याला चांगलं आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅसवरतच याला छान असं परतवत राहायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे. मीठ शक्यतो कमीच घाला, कारण सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं त्यामुळे. आता इथे मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतलेली आहे, तर तीसुद्धा आपण इथे घातलेली आहे. तर मी इथे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि ही स्लरी तयार करून घ्यायची आणि आपल्याला इथे यामध्ये घालायची आहे. आता याला आपण 2 ते 3 मिनिटासाठी हे पहा असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक उकळी काढायची आहे. आता ही घट्ट अशी ग्रेव्ही बनून तयार होते आणि लगेच यामध्ये आपल्याला मंचुरियनचे बॉल ॲड करायचे आहेत आणि लगेच याला टॉस करून घ्यायचं आहे. जास्त पण हलवायचं नाही आहे, कारण हे काय होतं, जास्त परतवलं, जास्त तुम्ही हलवलं तर एकदम ते सॉगी बनतात. त्यामुळे याला थोडंसंच असं मिक्स करायचं आहे, चांगलं असं टॉस करून घ्यायचं आहे आणि गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने आपण हे सगळं ग्रेव्हीमध्ये हे मंचुरियन चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता वरून कांद्याची पात, स्प्रिंग ओनियनच घालायची आहे मस्त वरून गार्निशसाठी, आणि थोडीशी पत्तागोबीसुद्धा मी घातलेली आहे. तर तयारच झालेले आहेत आपले घरच्या घरी अगदी hotel style veg manchurian, dry veg manchurian. तर ही रेसिपी तुम्ही हळदी कुंकासाठी किंवा मग किटी पार्टीसाठी किंवा अचानक आपल्या घरी पाहुणे आलेत त्यावेळेलासुद्धा आपण बनवू शकतो. तर मंडळी तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ फेसबुक पेजवरून जर पाहत असाल तर फॉलो नक्की करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.